अकोला एज्युकेशन सोसायटीच्या संदर्भामध्ये गेल्या महिनाभरापासून ज्या काही चर्चा संपूर्ण अकोले तालुक्यामध्ये होत आहेत, त्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे आमच्या सर्वांचे प्रमुख नेते आदरणीय डॉक्टर अजितजी नवले यांच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष आणि अकोला एज्युकेशन संस्था ही तालुक्याची संस्था आहे अशी मानणारे अनेक हितचिंतक यांच्याबरोबर या ठिकाणी अकोला रेस्ट हाऊस या ठिकाणी आज ही बैठक संपन्न झाली. दोन हजार बावीसच्या आंदोलनाचे तुम्ही सर्वजण साक्षीदार आहात. त्यावेळेस ज्यांनी ज्यांनी ह्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला त्या सगळ्या आंदोलनकर्त्यांचे सुद्धा मी मनापासून स्वागत करतो. दोन हजार बावीसला दिवंगत नेते मधुकररावजी पिचड साहेब यांनी आंदोलनकर्त्यांबरोबर आणि तालुक्यातील प्रमुख नेत्यांबरोबर लेखी आश्वासन देऊन चर्चेच्या माध्यमातून अकोला एज्युकेशन संस्था ही कायम अकोल्यातील सर्वसामान्य जनतेची राहील अशा प्रकारची भूमिका अगदी मनाचा मोठेपणा दाखवून त्या ठिकाणी त्यांनी मान्य केली होती. परंतु नंतर त्यामध्ये काय व्यत्यय आला आणि ती चर्चा तशीच राहिली आणि त्यानंतर बराच काळ निघून गेला आणि आज पंधरा तारखेला जे काही राजीनामे झाले होते त्या राजीनाम्यांच्या अनुषंगाने नगरच्या धर्मादाय आयुक्तामध्ये जी काही सुनावणी होती त्या सुनावणीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा अकोला एज्युकेशनमध्ये या संस्थेविषयी तालुक्याच्या जनतेमध्ये जो काही संताप आहे, तालुक्याच्या जनतेचं पूर्ण असं म्हणणं आहे की अकोला एज्युकेशन संस्था ही तालुक्यातील सर्वसामान्य जनतेची आहे, ती कुणाही एका व्यक्तीची नाही. मग त्यामध्ये स्वर्गीय यशवंतरावजी भांगरे साहेब असतील, स्वर्गीय दादासाहेब असतील, स्वर्गीय बुवासाहेब नवले असतील, स्वर्गीय लालचंदजी शाह असतील, स्वर्गीय भाऊसाहेबजी हांडे असतील किंवा स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेब असतील, या सगळ्या त्या काल त्या काल कालखंडातील समकालीन नेत्यांचं मोठं योगदान या संस्थेमध्ये राहिलेलं आहे आणि ही संस्था कायम पारदर्शी यापूर्वीसुद्धा राहिलेली आहेत. परंतु अलीकडच्या काळामध्ये नव्या राजकीय समीकरणांमुळे काही लोक त्यामध्ये स्वतःचा व्हिटो वापरून ती संस्था एक प्रकारे खाजगीकरणाकडे नेण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. याचं कारण असं आहे, पूर्वी या संस्थेमध्ये पाच चीफ ट्रस्टी होते. सर्वात अगोदर लालचंदजी शहा गेले, त्यानंतर भाऊसाहेबजी हांडे गेले, मधल्या काळामध्ये दादासाहेब रुपवते गेले, त्यानंतर आदरणीय पिचड साहेब गेले. आता त्या संस्थेमध्ये ज्यांच्या जागेवर खऱ्या अर्थानं चीफ ट्रस्टी गेल्यानंतर ज्या नेमणुका होणं अपेक्षित होतं, सभासदांना विश्वासात घेऊन, जनरल बॉडीला विश्वासात घेऊन आणि तालुक्यातील सर्व राजकीय पक्षांना विश्वासात घेऊन ती संस्था लोकांची कशी राहील अशा प्रकारची भूमिका घेण्याची खऱ्या अर्थानं तत्कालीन जी काही काळजीवाहू समिती त्या ठिकाणी बसलेली आहेत त्यांनी खऱ्या अर्थानं अशा प्रकारचा मोठेपणा, मनाचा मोठेपणा दाखवण्याची गरज होती. परंतु दुर्दैवानं अशा प्रकारचा मनाचा मोठेपणा ह्या मंडळीने दोन हजार बावीस आज दोन हजार पंचवीस आलाय, या तीन वर्षाच्या कालखंडामध्ये एकदाही दाखवलेला नाही. आणि म्हणून दोन दिवसापूर्वी याच रेस्ट हाऊसला तालुक्याचे आमदार आणि त्यांच्याबरोबरच्या समविचारी लोकांनी, मी सुद्धा त्या बैठकीला उपस्थित होतो, परंतु पत्रकार परिषदेला मी उपस्थित नव्हतो, तेव्हा सुद्धा हीच भूमिका पुढे आली होती की या संस्थेविषयी आपल्या मनातली ज्या भावना आहेत त्या आपण सगळ्यांनी व्यक्त केल्या पाहिजेत आणि संस्था कायम तालुक्यातल्या जनतेची राहिली पाहिजे. याचं कारण असं आहे, ती काही एखादी खाजगी संस्था नाही. आमचंही म्हणणं तेच होतं, त्या बैठकीत मी माझं तेच म्हणणं मांडलं. या संस्थेवर या तालुक्यातली जवळपास अकोला कॉलेजच्या कॅम्पसमध्ये माझ्या माहितीप्रमाणे आजच्या मितीला साडेसात हजार विद्यार्थी ते अकोल्याच्या कॅम्पसमध्ये शिकतायत. एवढा मोठा कॅम्पस, एवढी मोठी शिक्षण व्यवस्था अकोले तालुक्यामध्ये दुसरी शिक्षण संस्था नाहीत. ज्या खाजगी शिक्षण संस्था आहेत त्या व्यक्तीच्या त्यांच्या मालकीच्या आहेत, परंतु तालुक्यातील गरिबांच्या मुलांना, कष्टकऱ्यांच्या मुलांना, श्रमिकांच्या मुलांना शिक्षण घेण्यासाठी एवढी एक एकमेव शिक्षण संस्था ही उरलेली आहे. हिचं खाजगीकरण होता कामा नये आणि कोणत्याही एका व्यक्तीचा, कोणत्याही एका पक्षाचा त्या संस्थेवर वचक असता कामा नये, अशा प्रकारची भूमिका ही आमची सातत्याने आहे. आणि म्हणून आज आमच्या बैठकीमधला मूळ अजेंडा हाच आहे, त्या संस्थेवर आंदोलन करणं, दबाव टाकणं, मोर्चे काढणं अशा मार्गाने न जाता पहिल्या टप्प्यामध्ये आमचं म्हणणं आहे, जे आता एकमेव विश्वस्त ज्या त्यांच्या दृष्टिकोनातून आहेत आणि सध्याची काळजीवाहू समिती यांच्याबरोबर आमची सुमोटो चर्चा करण्याची तयारी आहे. सुमोटो म्हणजे आम्ही स्वतःहून त्यांना आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तसेच महाविकास आघाडीचे समन्वयक कॉम्रेड सदाशिवजी साबळे यांनी महाविकास आघाडीच्या वतीनं परवा त्यांना चर्चेचं एक पत्र या ठिकाणी दिलेलं आहे. कोणत्याही विषयासंदर्भामध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये चर्चा करणं अपेक्षित आहे. काय वाटते लोकांना? अकोला एज्युकेशन संस्थेविषयी लोकांच्या भावना फार वेगळ्या आहेत. ठराविकच लोकांनी त्या संस्थेचं नेतृत्व करावं, ठराविकच लोकांनी स्वतःची माणसं त्या ठिकाणी नेमावीत आणि वर्षानुवर्ष तीस तीस लोक त्या संस्थेवर काम करतायत. आणि म्हणून काही नव्या पिढीमध्ये चांगली शिकलेली लोक आहेत, जे शिक त्यांना शिक्षणामध्ये रस आहे, शिक्षण व्यवस्थेमध्ये ज्यांना समजतं, युनिव्हर्सिटीशी त्यांचा संपर्क आहेत, वेगवेगळ्या समित्यांवर त्यांनी कामं केलेली आहेत, अशा लोकांच्या नेमणुका करून अकोले तालुक्यामधल्या शिक्षण व्यवस्थेचा जो काही फास त्या शिक्षण व्यवस्थेमुळे लोकांचा अडलेला आहे तो मोकळा करण्याची गरज आहे. खऱ्या अर्थाने मी माझा हा मुद्दा पुन्हा एकदा रिपीट करतो. याचं कारण असं आहे की ह्या शिक्षण व्यवस्थेमुळं आपल्यासारख्यांच्या कुटुंबातील अनेक मुलं शिकलीत, ज्यांना बाहेर जाऊन शिक्षण घेणं सोपं नाही. पण दुर्दैवानं अलीकडच्या काळामध्ये बाजारामध्ये ज्या काय कॉर्पोरेट क्षेत्रामधल्या शिक्षण व्यवस्था आलेल्या आहेत त्यामुळे शिक्षण खूप महाग झालेलं आहे आणि अकोला एज्युकेशन संस्थेमध्ये गरिबांच्या मुलांना मोफत शिक्षण दिलं जातं. हा माझा कालही दावा होता, आजही आणि भविष्यात राहील. आणि म्हणून हा दावा टिकण्यासाठी या संस्थेवर सर्व पक्षीय राजकीय लोकांचं, सर्व समाजातील सर्व घटकांचं, ज्यांनी वेळोवेळी संघर्ष केले आहेत, ज्यांनी या संस्थेमध्ये योगदान दिलेलं आहे, ज्यांना शिक्षण व्यवस्थेमधलं नॉलेज आहे, जे शिक्षणाने स्वतः प्रगल्भ आहेत, अशा लोकांची त्या संस्थेवर वर्णी लागणं अपेक्षित आहे. जे लिमिटेड सभासद आहेत, जी काही एकशे अठ्ठेचाळीस की एकशे पन्नास जी सभासद आहेत त्यातले अनेक सभासद त्या ठिकाणी मयत झालेले आहेत. नव्याने काही निकष लावून त्या शिक्षण संस्थेवर काही सभासदांची नेमणूक करणं अपेक्षित आहे. सरसकट सभासदत्व आमची मागणी नाही, परंतु निकष लावून काही चांगली लोकं त्या ठिकाणी सभासदत्व करावी. दर तीन वर्षाला तुमची कार्यकारिणी बदलते, त्या कार्यकारिणीमध्ये चांगल्या लोकांचा समावेश व्हावा आणि एक स्वच्छ कारभार या संस्थेचा असावा अशी माफक अपेक्षा आमच्या महाविकास आघाडीच्या नेते मंडळींची आहेत. यामध्ये अनेक लोक आपली मते या ठिकाणी मांडतायत. आमची व्यक्तिशः आमची आम आम्हाला कुणाची ॲलर्जी नाही, पण ती संस्था लोकांची आहे, ती कोणा व्यक् व्यक्तीची नाही आणि ती लोकांची संस्था लोकांनी रा लोकांसाठी राहावी अशा प्रकारची भूमिका आमची राहिली आहे. ज्यांनी ज्यांनी या संस्थेवर पूर्वी काम केलं आहे, आमरे पाटलासारख्या माणसाचं नाव या ठिकाणी घ्यावं लागेल, ज्यांनी स्वतः झोकून देऊन त्या संस्थेला मोठं करण्यामध्ये योगदान केलं आहे. आज ही लोकं विसरलीत. आमरे पाटलासारख्या माणसाचा त्याग, आमरे पाटलासारख्या माणसाने स्वतःचे पैसे लावून ते कष्ट केले, त्या माणसांना ही लोकं विसरले आहेत. आणि म्हणून राजकारणाचा अकोला एज्युकेशन संस्था हा राजकारणाचा अड्डा बनू नये अशा प्रकारची भूमिका स्वर्गीय दादासाहेब आणि सगळ्या समकालीन नेत्यांची होती. तशाच प्रकारची भूमिका या पुढील काळातही राहावी. याचं कारण असं आहे, राजकारणाला भरपूर पर्याय आहेत, वेगळ्या संस्था आहेत, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, पण ती संस्था आपण इम्पार्शियल ठेवूया, तिथं राजकीय जोडे बाजूला ठेवून केवळ शिक्षणाचं मंदिर आणि म्हणून ते शिक्षणाचं मंदिर चालवण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र बसून चांगल्या लोकांची ती संस्था राहावी अशा प्रकारची भूमिका आमच्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये आम्ही मांडली. आणि म्हणून आम्ही दोन दिवसाचा चर्चेचा त्यांना आम्ही विनंती केली आमच्या पत्राद्वारे. दोन दिवसात जर ते चर्चेला आले नाही तर आम्ही सुमोटो आम्ही कार्यकारिणीबरोबर चर्चा करण्यासाठी कॉलेजच्या कॅम्पसमध्ये जाऊ अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी मांडतो आणि माझे दोन शब्द संपवतो.